हां.
नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप असं वेगळं काहीतरी घेणार आहोत. म्हणजे काय, तर आपलं शिलाईशी रिलेटेडच असणार आहे, पण ते काय असणार आहे, तर आता गणपती आणि गौरी हा आपला उत्सव आलेला आहे. तर आपण छान अशी सजावट करतो, गौरींना हळदी कुंकाला बऱ्याच मैत्रिणींना आपल्या बोलवतो, शेजारी पाजाऱ्यांना बोलवतो आणि त्यासाठी खूप छान अशी गणपतीच्या स म्हणजे समोर किंवा गौरीच्या समोर सजावट करतो. तर आपण जी फुलं आणतो, म्हणजे जे फ्लॉवर पाट किंवा फुलं आणतो आणि ती जरी आपण सजवून ठेवली तर दोन दिवसांनी ते सुकून जातात आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की नाही म्हणजे नंतर नंतर आणायचं कसं आणि सजवायचं कसं. तर आपण असं म्हणजे परमनंट म्हणजे फिक्स आपण एकदा केलं ना तर फक्त आपण धुवून नेहमी दरवर्षी आपण तो फ्लॉवर पॉट वापरू शकतो. तर त्यासाठी आपण काही आपल्याला एक रुपयाही खर्च करायची गरज नाही. घरच्या घरी आपलं जे साहित्य आहे त्यामध्ये सुद्धा आपण छान असा फ्लॉवर पॉट तयार करू शकतो. तर मैत्रिणींनो, मी म्हटलं चला आपल्याकडं खूप असं नवीन कपडे राहिलेले असतात तर त्याच्यापासून आपण युनिक काहीतरी बनवूयात. तर मी माझ्या गणपती जो उत्सव आहे ना त्यासाठी मी छान असा फ्लॉवर पॉट तयार केलेला आहे. तर ही आयडिया तुमच्याबरोबर पण शेअर करावी असं मनापासून वाटलं, म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ बनवूया. तर मी आता हे बघू शकता, हे तीन इंच म्हणजे कापड घेतलेलं आहे आणि ते उलटवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं घेतलेलं आहे. तुम्ही त्याला प्रेस पण इस्त्री करू शकता, नाहीतर आहे असं हे करू शकता. तर आता ह्याच्यापासून आपण छान असं गुलाबाचं फूल तयार करणार आहे. तर उंची तुम्ही घेऊ शकता एक वीस एकवीस इंच किंवा तेरा इंच, तुमच्या आवडीनुसार. म्हणजे फुलाची रुंदी किती हवी आहे किंवा जाडी किती हवी आहे त्याच्यावरती तुम्ही हे घ्या. तीन इंच मी रुंदीला कापड घेऊन उलटवून घेतलेलं आहे. तर आता आपण प्लीट्स घ्यायला चालू करूया. तर चला आपण छान असं गुलाबाचं फूल तयार करूया. तर बघू शकता अशा प्लीट्स घ्या तुम्ही अशा जवळजवळ. तुम्हाला रुंदीला किती हवे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता किंवा मार्किंग पण करून घेऊ शकता तुम्ही. असं शिस्तीत छान अशा एकसारख्या प्लीट्स घ्या, म्हणजे जेणेकरून फूल पण एकसारखं छान दिसेल. तर हे बघू शकता आपल्या कशा छान अशा प्लीट्स तयार झालेल्या आहेत. आता ह्याच्यापासूनच आपण आता फूल तयार करूयात. तर हे बघू शकता आता हे आपण घेतलेले आहेत ना प्लेट्स, तर ते कशा हे करायच्या बघू शकता. हे असं करा, इथून तुम्ही हे असं करा व्यवस्थित आणि असं पूर्ण असं गुंडाळून घ्या त्याला व्यवस्थित, गोल गोल राऊंड शेप द्या. बघू शकता तुम्ही. एक मिनिट, आपण पुन्हा एकदा बनवू.
तर हे असं व्यवस्थित असं एकसारखं तुम्ही बनवून घ्या, म्हणजे छान असं युनिक फूल तयार होते. आणि इथं जे आहेत ना मध्ये असे टाके घालून घ्या, म्हणजे जे मध्ये जे ओपन राहते ना तिथं तुम्ही असे व्यवस्थित एकसारखे टाके घालून घ्या. तर हे बघू शकता किती छान असं फूल तयार झालेलं आहे. मी टाके घालून घेतलेले आहेत पाठीमागच्या साईडला आणि व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला हवं तर आणि जरा तुम्ही भरगच्च करू शकता. मी थोडंसं विरळ केलेलं आहे छान दिसतं म्हणून. तर असं हे कापडापासून म्हणजे माझ्याकडे जे शिल्लक कापड होतं त्याच्यापासून हे तयार केलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते छान असा फ्लॉवर पॉट मी ह्या फुलांपासून कसा तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तर हा फ्लॉवर पॉट मी कसा तयार केला. आता जे फूल दाखवलेलं आहे ना तेच फुलांचा वापर करून मी फ्लॉवर पॉट तयार केलेला आहे. तर घरातल्या साहित्यांपासून केलेला आहे, एकही रुपया खर्च केलेला नाहीये. तर असा प्लास्टिकचा डबा मी घेतलेला आहे, त्याला हे पेपर आपल्याकडे शिल्लक असतोच, तो मी पूर्ण लावलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही माती पण वापरू शकता, तांदूळ घालू शकता किंवा आतल्या साईडला किंवा गहू पण घालू शकता. तर मी इथं बघा, बघू शकता तुम्ही माती टाकलेली आहे पूर्ण. आणि हे जे चार आहेत ना, हे चार काट्या म्हणजे ह्या चार काट्या मी घेतलेल्या आहेत झाडांच्या. आणि त्याला तुम्ही वाटलंच तर एखादा पेपरनं गुंडाळू पण शकता किंवा आहे असं पण ठेवू शकता. आणि ही फुलं जे आहेत ना ही पूर्ण मी काट्यांना अशी जोडलेली आहेत, बघू शकता तुम्ही, अशी ही बघू शकता हे गुलाबाची ही फुलं जे मी आता तयार करून दाखवलेलं आहे ना हे पूर्ण काट्यांना मी असं जोडून घेतलेलं आहे, म्हणजे टाके घालून. आणि ही पानं पण बघू शकता, हे पण पण मी कापडापासून तयार केलेलं आहे आणि ही पानं पण मी जोडलेली आहे. कशी टुमदार आणि छान अशी आपली फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे. अगदी म्हणजे आपल्याला कमी वेळेमध्ये जे आपल्या घरात साहित्य आहे त्यापासून सुंदर असा तुम्ही फ्लॉवर पॉट बनवू शकता, जेणेकरून तुम्हाला तो जरी तुम्ही हे वा नंतर धुवून पुढच्या वर्षीसाठी जरी ठेवला तरी सुद्धा हे चालू शकतं. किंवा तुम्ही घरामध्ये शोकेशमध्ये हा जरी फ्लॉवर पॉट ठेवला तरी एक युनिकनेस येतो आपल्या शोकेशला आणि एक छान शोची वस्तू तयार होती. तर अगदी घरच्या का शिल्लक राहिलेल्या आपल्या कापडापासून पण शक्यतो नवीन वापरा, कारण जुनं कापड वापरलं तर ते कलर गेलेला असतो. त्यामुळे जे शिल्लक चिंध्या असतात किंवा जे शिल्लक ब्लाऊज पीस असतात त्याच्यापासून पण सुंदर अशी तुम्ही फुलं तयार करू शकता. बघा किती सुंदर वेगवेगळ्या कलरची मी केलेले आहेत. येलो कलर आहे, गुलाबी आहे, रेड कलर आहे आणि हिरव्या कलरची मी त्याला अशी पानं जोडलेली आहेत. पान पानं पण किती सुंदर अशी झालेली आहेत. तर तुम्ही पण असा सुंदर असा फ्लॉवर पॉट घरच्या घरी खूप कमी वेळेमध्ये एकही रुपया न खर्च करता तुम्ही असा फ्लॉवर पॉट तयार करू शकता. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो, छान वाटली की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.